मी महाराष्ट्र राज्य जनहित शेतकरी संघटना संस्थापक अध्यक्ष प्रभाकर भैया देशमुख. माझ्या ह्या सोलापूर जिल्ह्याबरोबर महाराष्ट्र राज्यातल्या बऱ्याचशा साखर कारखान्यामध्ये चेअरमन कामगारांच्या 10-10, 20-20 मध्ये पगारी देत नाहीत. अक्षरशः त्यांच्या घरातलं कुटुंब, मुलं शाळा शिकत शिकत कामाला जातात, त्यांची पत्नी कामाला जाते. मला सांगा, अशा परिस्थितीत चेअरमन कोट्याधीश असते, एक एक कोटीच्या गाडीत फिरते. तुम्ही कधी मोटरसायकलवर आला चेअरमन साहेब? याची जाणीव ठेवा. त्याचं प्रपंच आहे, पोट आहे, तो प्रामाणिकपणे काम करतोय आणि अक्षरशः कामगाराच्या जीवावर तुमच्या कारखान्याचा सोन्याचा धूर निघतो. राज्याचे नेते आदरणीय कर्तव्यदक्ष अर्थमंत्री उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब, तुमचे स्वतःचे कारखाने आहेत, किती पारदर्शक कारभार आहे कामगारांच्या पगारी करता. परंतु दादांना माझी विनंती आहे की राज्याचा निर्णय असा एक क्रांतिकारक करा की तुमचेच खात्याचे पक्षाचे सहकार मंत्री आहेत बाबासाहेब पाटील, एक कडक कायदा करा. कामगारांची एक महिने पगार नाही दिली तर चेअरमन आणि <coughs> कार्यकारी संचालक त्याला जबाबदार असतील. आणि ऊस वाहतुकीचं भाडं बी ट्रॅक्टर मालकाच्या वेळेवर दिलं जात नाही. आणि आता चालू परिस्थितीला नूतन आमदार अभिजितबाबा पाटील आणि माजी आमदार बबनदादा शिंदेनी मुळी टाकायच्या आधी 2024-25च्या गळीत हंगामात प्रतिटन 3500 रुपये दर जाहीर केलेला आहे. अद्याप त्यातले राहिलेला 700 रुपये फरक खात्यावर जमा नाही. तो दिलेला शब्द पाळावा, अन्यथा त्या दोन्ही कारखान्यावरती कारवाई करा. आणि गोकुळ, सिद्धनाथ, सहकार शिरोमणी, भीमा कारखाना, भैरवनाथ कारखाना, काही इतर कारखान्यांनी FRP ची पूर्ण रक्कम खात्यावर जमा केलेली नाही. कष्टकरी शेतकरी आर्थिक संकटात आहे, कर्जबाजारी झालेला आहे, एकीकडे कुणाच्या मुलीचं लग्न आले, त्यामुळे तातडीनं हे FRP ची रक्कम 15% व्याजासहित देणं बंधनकारक असल्यामुळे त्यांना 15% व्याजासहित रक्कम खात्यावर जमा करायला लावा. आणि या बाबतीत खरंच अजितदादा तुमची भूमिका ठोस असते आणि तुम्ही स्वतः सहकारी साखर कारखान्याचं सर्वे सर्व आहेत, अनेक कारखान्याचं अनुभव चांगला असल्यामुळं तातडीने यात येत्या 15 दिवसात निर्णय घ्यावा आणि माझ्या शेतकऱ्यावर होणाऱ्या आणि कामगारावर होणाऱ्या अन्यायाला वाचा फोडावी. अन्यथा महाराष्ट्राची जनहित शेतकरी संघटना रीतसर लोकशाहीच्या मार्गाने एक जनआंदोलन उभा केल्याशिवाय आम्ही गप्प बसणार नाही. कारण अक्षरशः कामगार नोकरी जाईल म्हणून चेअरमनला घेऊन उपाशी मरतोय. ह्याचा अभ्यास करून तुम्ही याच्यावरती एक कडक कायदा बनवा.